गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाण्यासाठी एसटी महामंडळाने जास्त गाड्या सोडण्याची मागणी कोकणवासीय महासंघातर्फे करण्यात आली आहे. कोकणवासी महासंघाचे शहराध्यक्ष तुकाराम जाधव आणि नगरसेविका अश्विनी तुकाराम जाधव यांनी एसटीचे विभागीय नियंत्रक जाधव यांच्याकडे मागणी केली आहे. गणेशोत्सव अवघ्या सव्वा महिन्यांवर येऊन ठेपला आहे. पुणे, पिंपरी चिंचवड परिसरात कोकणातील हजारो जण स्थायिक झाले आहेत. गणेशोत्सवात ते गावी जात असतात. त्यांच्या सोयीसाठी जादा गाड्या सोडाव्यात, त्यांचे वेळापत्रक जाहीर करावे, जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्यांच्या तिकिटांचे आरक्षण सुरू करावे, असे त्यांनी मागणीत म्हटले आहे. कोकणवासीय मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवात कोकणात जातात. पुणे आणि परिसरातील हजारो कोकणवासियांसाठी एसटी महामंडळाने या कालावधीत पुण्याहून कोकणात जाणाऱ्या विशेष गाड्यांची सोय करावी. अशा विशेष गाड्यांची सोय झाल्यास खासगी बस चालकांची मनमानी आणि बेसुमार भाडे आकारणे याचा त्रास सर्वसामान्य कोकणवासियांना होणार नाही. यासाठी एसटी महामंडळाने या कालावधीत पुण्याहून कोकणात जाणाऱ्या आणि येणाऱ्या विशेष जास्त गाड्या सोडण्याची तरतूद त्वरित करावी, असे त्यांनी मागणीत म्हटले आहे.